जरा सोमा.
अरे पप्पाची बांबू आणलं का रे?
आणले की आहे.
होल्डर छोट्या, अरे होल्डर आणलाय का तू?
आहे. आणलंय आणि होल्डर.
वायर आणल्या का?
आहे.
ते आणा वायर पटापटा आणून घ्या इथं आपल्याला.
दररोज काय काय चाललेलं असतं वेगवेगळे नवीन. जरा बघूया जरा जाऊन काय काय चाललंय.
सारखं नवीन काहीतरी चाललेलं असतं.
राम राम सोमा.
राम राम रामो, लय यानं केलं इकडं.
अरे सोमा, एवढ्या तिन्ही सांजा बायका पोरा बरोबर काय चाललंय तुझं?
अरे प्रकाश सापळा बनवतो या, मग तुम्ही ना ऊसाचं लय नुकसान केलं या.
होय, मी बी त्या ATMAच्या साहेबाकडनं ऐकलं होतं, प्रकाश सापळ्यानं हुमणीचं चांगलं नियंत्रण होते असं समजलं होतं.
अरे आबा, पण एक खात्रीशीर आहे का?
अहो भाऊजी, माझं मालक कृषी विभागाच्या ATMAच्या कार्यक्रमात शिकून आले ती.
अरे लकाच्यानो, करायला लय सोपा आहे, बघा मी कसं करतो या ते.
सापळ्यांचा वापर करून शाश्वत व पर्यावरणपूरक हुमणी कीड नियंत्रण याविषयी माहिती घेणार आहे. यासाठी लागणारे साहित्य: एक समान उंचीच्या 3 फूट लांबीच्या 4 बांबूच्या काठ्या, 1.5 बाय 1.5 मीटर आकाराचा पिवळा प्लास्टिक कागद, वायर, होल्डर, बल्ब, पाणी व 100 मिली जळके ऑइल. कृती: आपल्या शेतामध्ये कडुलिंबाच्या किंवा बाबळीच्या झाडाखाली 1 बाय 1 मीटर आकाराचा 1 फूट खड्डा खोल घेऊन त्यामध्ये पिवळा कागद टाकून ऑइल मिश्रित पाणी भरून घ्यावे. खड्ड्याच्या चारी बाजूला बांबूच्या काठ्या उभ्या करून मध्यभागी बल्ब लावून घ्यावा आणि सायंकाळी 6 ते 8 या वेळेत बल्ब सुरू करून ठेवल्याने हुमणी किडीचे भुंगेरे प्रकाशाकडे आकर्षित होतात व पाण्यात पडून मरून जातात. त्यामुळे हुमणी किडीचे जीवनक्रम खंडित होऊन हुमणी नियंत्रणास मदत होते.
अरे हे तर लय सोपं आहे की.
आणि हे हुमणी बंदोबस्तासाठी वरदानच आहे की.
अरे होय रामो, हुमणी किडीचा बंदोबस्त होऊन ऊसाचं पीक जोमानं येईल.
अरे सोमा, पण हे आम्हाला जमेल का?
अहो भाऊजी, न जमायला काय झालं? केल्यानं समजा जमतंय, आधी करून तर बघा.
अरे रामू, यात पण काय अडलं तर ATMA विभाग आहे की आपल्या मदतीला.
प्रकाश सापळे लावा,
हुमणी पळवा.